नमस्कार मित्रांनो khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 5 मार्च, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर मंगळवारी बाजार भरतो. बाजार सकाळ आठ वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते. दोन तीन वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान जातीच्या, माळवी जातीच्या आणि खिल्लार जातीच्या बैलजोड्या खूप अ, जास्त प्रमाणात पाहायला भेटतील. तर अ, माझ्या समोरच बाजार भरलेला आहे मित्रांनो, तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नाना भाऊ, जोडीची काय किंमत वगैरे लावली?
जोडीची किंमत पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये का? किती जाती?
सहा सात आठ.
सहा सहा जाते का? अरे वा, एक नंबरची क्वालिटीची जोडी मित्रांनो बघू शकता तुम्ही.
त्या गाडीमुळे त्या बाजारात जात.
कामाची पूर्ण गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी राहणार मित्रांनो.
पूर्ण गॅरंटी आहे.
जोडी वगैरे बघू शकता, एकदम मोठ्या मापाची तयार जोडी. आपला नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात झिरो सहा पस्तीस अठरा.
हम्म हम्म गाव आपलं?
बडसाना.
बडसाना. तर मित्रांनो एक नंबरची क्वालिटी जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम तयार जोडी. किती जाती समाधान भाई?
एक करदात गोरे.
हे करतात गोरे का?
हा हा चालू आहे कामाला.
चालू आहे का सर्व कामाला? सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत वगैरे यांची?
यांचे पंचेचाळीस हजार द्यायची चाळीस हजार फायनल.
पंचेचाळीस हजार आहे आणि द्यायचे डायरेक्ट चाळीसला फायनल आहे. तर मित्रांनो सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये, फायनल चाळीस हजार रुपये. करतात गोरे मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. ही दिली का लाल जोड?
हा ही दिली बाबांना दिली.
बाबांना दिली का? काय भाव दिली ती?
घे ना. ते अठ्ठेचाळीस हजारला बाबांना.
अठ्ठेचाळीस. कुठले आहे बाबा तुम्ही? दुसाण्याची आहे का? बरं, तो आपला नाव नंबर सांगा.
माझे नाव सावधान नेरकर बिलाडी.
हम्म? हां, नंबर.
एक्याण्णव बहात्तर दहा वीस चौपन्न.
कामाची गॅरंटी राहील आपल्याकडे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी. हो हो.
किती जाते गोरख भाई?
चार आहे असा आहे.
असा यार, एक नंबर क्वालिटी आणली तुम्ही आज. तर मित्रांनो एक चार दाती, एक सहा दाती क्वालिटी बघू शकता मित्रांनो. एक नंबरची क्वालिटी गोरे आणलेले आहे शेखर भाऊंनी. आपलं मालेगावच्या जवळ शेंदोरे गाव आहे मित्रांनो, तिथले व्यापारी.
एक सारखा एकली डबला काय
चालू का बैलगाडी वखराला? सर्व कामाला चालू आहे का? किती आणले तुम्ही आज? हे दोन आणि हे दोन आणले का? बरं. तर मित्रांनो क्वालिटी बघू शकता, एक नंबरची क्वालिटी.
एकदम गरीब आहे का?
हो.
ही जोडची किती सांगायची?
त्यांचे एकाहत्तर.
एकाहत्तर हजार रुपये का?
हो.
किती जाती ते
ते तो सहा आहे हा सहा आहे.
म्हणजे सहा सहा आहे दोघी.
हो.
दोघी सहा सहा जाती मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. मार्क्या बच्या हॉस्पिटल स्वतः मालक राहतील मित्रांनो. मालेगाव बाजारात त्यांची एक मोठी धावण असते मित्रांनो. आणि यांची किती सांगायची?
त्यांचे एक्क्याण्णव सांगायचे.
एक्क्याण्णव सांगायची आहे का?
हो. ऐंशी हजारला देऊन टाकायचे.
ऐंशीला देऊन टाकायचे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील आपल्याकडून.
सर्व कामाची बोली राहील मुसपट पासपटची बोली राहील.
बरं. भाऊ आपला नंबर सांगा.
अं, सत्त्याण्णव पासष्ट त्र्याऐंशी झिरो सहा झिरो आठ.
हम्म हम्म झिरो आठ. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता तुम्ही गोऱ्यांची क्वालिटी वगैरे पूर्ण बाजारात तुम्हाला क्वालिटी पाहायला भेटणार आहे. एक नंबरचे गोरे आणलेले मित्रांनो. एक नंबरची वस्तू आहे मित्रांनो.
काल काल आता कांटर मारो.
शेड आज किती जोडे आणले तुम्ही?
आपल्या बाकी नऊ बैल होते ते.
नऊ बैल होते का? बरं. किती जाते हे जोड?
हे कर्जातला आहे.
ही कर्जातला आहे जोड. काय किंमत वगैरे हिची?
यांची एक पाच.
एक पाच सांगायची. तर मित्रांनो जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एक पाच सांगायची किंमत आहे.
गरीब आहे बाया माणसं कोण बी सोडा.
बाया माणसाची गॅरंटी राहणार आहे. ही शेट
हे यांचे आम्ही एक्क्याऐंशी आहे सांगू.
एक्क्याऐंशी हजार सांगू राहिले का? किती जाती आहे?
कर्जातले पुरे झालेले आहेत.
पूर्ण झालेले आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पुरे गॅरंटी उभाटी आपण पैसे आणायचे.
उभा टाकलून पैसे आहे का? तो एक एकटा आहे का मधला?
हा चला आमची.
एकट्याची किती सांगायची?
त्याचे अठ्ठेचाळीस आहे सांगा.
अठ्ठेचाळीस सांगायची. किती जाती हा?
कर्जातला आहे तो.
कर्जातला आहे. दोघी सीट चालतो का?
हो दोघं साईड आकलून पैसे आणायचे.
दोघं सेट आकलून पैसे. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
लहान पोरांना सोडू द्या त्याला.
बघू शकता तुम्ही जोडीची क्वालिटी वगैरे. ही जोडची शेट
यांची आम्ही पंच्याऐंशी सांगू राहिलो. सहा सात आधी गाड्या वगैरे कंप्लेट आहे.
पंच्याऐंशी सांगताय का? गाडी वाखरला कंप्लीट आहे. सहा सहा जाती. तर मित्रांनो जापी शेडाण्याचे व्यापारी त्यांची नेहमीची दावा नाही मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून. जर एखादा बैल नाही चालला मित्रांनो तर ते पैसे वापस करता बैल पण घेता मित्रांनो परत ते. कामाची पूर्ण गॅरंटी राहील त्यांच्याकडून. शेठ तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस अठरा अठरा नव्याण्णव.
हम्म? अखिल शेठ जापी.
जापी.
अखिल दादा किती दादी आहे?
हे सहा सात आधी दादा.
हे सहा सात आधी का? काय किंमत वगैरे?
त्यांची एक्क्याण्णव हजार सांगायला मागू राहिले बहात्तर त्र्याहत्तर.
एक्क्याण्णव हजार सांगायची का? बहात्तर त्र्याहत्तरला मागू राहिले.
तर मित्रांनो एक्क्याण्णव हजार रुपये सांगायची बहात्तर त्र्याहत्तर हजारला मागताय. सहा सात हाती. आज किती जोड्या आणल्या होत्या तुम्ही?
आपल्या माझी आठ नऊ बैल होते सगळे.
किती विक्री झाली मग? किती विक्री आज विकली आज?
आपले तीन बैल राहिले त्याच्यातले.
फक्त तीन राहिले का? बरं.
सात
किती जाती म्हटली? दाताला किती?
करता ते
करदाते का? काय म्हणता किंमत यांची?
तिची पासष्ट हजार सांगायची
पासष्ट सांगायची का? इथं मागितलं कोणी बाजारामध्ये?
हा मागून राहिले पन्नास पंचावन्नचे
पन्नास पंचावन्नचे मागू राहिले का? आपल्याला कितीपर्यंत द्यायची?
साठच्या वरती आलं पाहिजे
साठच्या वरती द्यायची आपल्याला. तर मित्रांनो जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता जोडीची क्वालिटी वगैरे. एकदम तयार जोडी मित्रांनो. कुठले आपण?
चिचगाव दंडाण्याचे हो
नंबर सांगा तुमचा. नंबर सांगा नंबर. नम नंबर नंबर.
चिचगाव दंडाण्याचे नंबर अठ्ठ्याण्णव साठ सोळा एकावन्न एकोणऐंशी मोतीराम पाटील
नाव काय तुमचं? मोतीराम पाटील. गरीब आहे ना एकदम?
एकदम गरीब आहे.
कामाला चालू आहे.
सर्व कामाचं चालू आहे.
तर मित्रांनो सर्व कामाला चालू आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. आज थोडी बाजारामध्ये शांतता आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो बाजार तुम्ही. आज बाजारात शांतता आहे. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल मित्रांनो जेवढं तुम्ही लवकर जोड घेतली तेवढं तुमचा फायदा होणार आहे. नाहीतर एक महिन्यानंतर मित्रांनो परत बाजार तेज होतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर एक परत व्हिडिओ येईल मित्रांनो संध्याकाळी अनवर शेठ यांचा. अनवर शेठ आलेले आहे धुळे बाजारामध्ये त्यांचा सौद्याचा पण एक तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.